नमस्कार मंडळी, Mahalaxmi kitchenमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. कारल्याच्या कडूपणामुळे बऱ्याच जणांना कारलं आवडत नाही. कारलं शरीरासाठी एक औषधच आहे. कारले खा आणि निरोगी राहा अशी जुनी माणसं काही उगाच सांगत नाहीत. प्रत्येक भाजीची त्याची स्वतःची एक चव असते. हे कारलंच बघा ना, इतकं चविष्ट होतं ना. हे कारलं कडू असल्यामुळे लोकांचा गैरसमज होतो, कारलं ते खायलाच मागत नाही. पण तुम्ही या पद्धतीने कधी कारलं करून खाल्लंय का? एकदा ह्या पद्धतीने करून खा, म्हणजेच तुमचा गैरसमजही दूर होईल. कारल्यातील कडूपणा जाण्यासाठी आपल्याला कोणतीही प्रोसेस करायची नाहीये. कारल्याचा कडूपणा घालवण्यासाठी मीठ घालून तास आणि तास त्याला मुरवत ठेवलं जातं. काहीही उपयोग नाही, त्यातले जीवनसत्व सगळे निघून जातात. अजूनही कारल्याची खरी चव तुम्ही ओळखली नाहीये. त्यासाठी काय करायचं आहे मी तुम्हाला सांगते. कारल्यांचे पातळ असे स्लाइस करून घ्यायचे. अजिबात मीठ वगैरे घालून काहीच मुरवत ठेवायची गरज नाही. जर तुम्हाला ठेवायचं असलं तर तुम्ही ठेवू शकता, पण त्यातले जीवनसत्व पूर्णपणे निघून जातात. जर तुम्हाला जास्तच कडू वाटत असेल तर एक पाच ते दहा मिनिटं फक्त मीठ घालून ठेवायचं. अजिबात धुवायची गरज नाही, आधीच धुवून मग मीठ घालून ठेवायचं. फक्त त्या कारल्यामध्ये आतपर्यंत मीठ छान मुरतं आणि थोडीशी कारली मऊ होतात. पण नंतर धुवून किंवा ते पिळून घ्यायची काहीच गरज नाही, त्यामुळे त्यातील सगळे पोषण तत्व निघून जातात. मग असं करायचंय तर कारलं खायचंच कशाला? कारलं तर बरेच प्रकारे करता येतात मला, पण मी तुम्हाला आज एक सिंपल पद्धत दाखवत आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा कारलं करून पहा. रोज तुम्ही एक एक किलो कारली घरात घेऊन याल. तुम्हाला माहिती आहे का, कारल्याची भाजी जर तुम्ही व्यवस्थित केली की तुम्हाला अजिबात कडवट वगैरे काहीच लागणार नाही. तर काय करायचं आहे मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे इथे तीन कारलीचे स्लाइस करून घेतले आहेत मी पातळ पातळ. तीन कारली म्हणजे पाव किलो कारले आहेत हे. कारली डायरेक्ट मी करत आहे, अजिबात मिठात वगैरे काहीच मुरवत ठेवलं नव्हतं. आणि आता मी ह्या कढईमध्ये सगळीकडे व्यवस्थित पसरून ठेवलं. आधी आपल्याला तेल वगैरे काहीच घालायचं नाही, कारली फक्त व्यवस्थित पसरून ठेवायची आहेत कढईमध्ये. तुम्ही हे तव्यामध्येही करू शकता. कढईमध्ये सगळीकडे व्यवस्थित पसरून घेतलं. कारल्यामधील थोडासा ओलसरपणा कमी झाल्यावर त्यामध्ये आपल्याला तीन पळी तेल घालायचं आहे आणि तेलामध्ये एक ते दोन मिनिटं व्यवस्थित आपल्याला मंद आचेवर कारली परतून घ्यायची आहे. एक मिनिटभर तसंच ठेवून द्यायचं एक बाजू, नंतर एक मिनिटानंतर परत परतायचं. असं दोन ते तीन वेळा केल्यानंतर कारली मस्त असे फ्राय होतात. आता परतत करायचं, खाली लागू नये म्हणून परतत राहायचं. दोन ते तीन मिनिटं तेलामध्ये कारली छान फ्राय केली की त्यातला कडूपणाही कमी होतो. कारली आपली पूर्णपणे शिजल्यासारखी दिसल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार म्हणजे एक चमचाभर मीठ घालायचं आहे. कारल्यामधील पूर्णपणे ओलसरपणा निघून जातो आणि मस्त अशी फ्राय व्हायला लागतात, कुरकुरीत खुसखुशीत व्हायला लागतात कारली. या स्टेजला आपल्याला हळद घालायची आहे. हळद मात्र एक चमचाभर घाला. हळद आणि मीठ मुरल्यामुळे पूर्णपणे त्यातला कडूपणा निघून जातो आणि कारली खूप छान चवीला लागतात, तोंडाला खरंच चव येते. कारलं बघा छान असं फ्राय झालं आहे. जेवढं तेल त्यांनी खेचून घेतलेलं ते पूर्णपणे ते आता सोडायला लागले आहेत, कुरकुरीत व्हायला लागले आहेत. जसं कारलं आपण परतवू तसं ते कमी कमी होत जातं, अगदी सुकं सुकं होतं. कारल्यामधील पूर्णपणे ओलसरपणा निघून गेला आहे आणि कारलं छान असं फ्राय होत आहे.
आता हे कसं ओळखायचं, ते दिसायलाच मस्त असं ब्राऊन आणि कुरकुरीत खुसखुशीत दिसतात. सुरुवातीला कारल्यामध्ये आपण जेव्हा तेल टाकलं तेव्हा तेल पूर्णपणे खेचून घेतलं होतं कारल्याने आणि जेव्हा ते व्यवस्थित फ्राय होतात तेव्हा तेल ते पूर्णपणे सोडून देतात आणि सुके होतात. आणि सुरुवातीला कारल्याची क्वांटिटी बघा आणि आत्ता बघा किती कमी झाले आहेत. या स्टेजला आल्यावर समजून जायचे की कारलं आपलं फ्राय झालं आहे छान असं. हळद आणि मिठामधलं हे कुरकुरीत कारलं इतकं छान लागतं ना, तुम्ही एकदा करूनच पहा. बाकी काहीच घालायची गरज नाही, याच पद्धतीने एकदा करून बघा, बघितल्यावरच खायची इच्छा होते. आता ही एक पद्धत झाली. आता पुढे काय करायचं आहे, त्यामध्ये आपल्याला जर पाहिजे असेल तर बारीक चिरलेला कांदा, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूटही घालू शकतो जाडसर. जर आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. असंही कारलं खूप छान लागतं, त्यातलं पूर्णपणे कडूपणा गेला आहे. तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेतलं की कडवट लागत नाही, त्याला एक स्वतःची चव आहे, ती चव तुम्ही चाखून बघा, तुम्ही स्वतःच म्हणाल कारलं कडू नाही तर खूप छान चविष्ट आहे. चपाती भाकरीसोबत अगदी दोन घास जास्त जातील. हळद आणि मिठामधून परतलेला कारलं तर तुम्हाला मी दाखवलंच आहे. तर पुढे काय करायचं आहे, ह्याची चव आणखीन वाढवण्यासाठी जर तुम्हाला तिखट खायचं असेल तर यामध्ये एक चमचाभर कांदा लसूण मसाला घालायचा आहे. परत एक मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे. मंद आचेवरच परतायचं आहे, अजिबात कांदा लसूण मसाला घातल्यानंतर करपू द्यायचा नाही. मस्त असं चटपटीत कुरकुरीत खुसखुशीत आपलं कारलं लागतं. तुम्ही तुमच्या वापरण्यातला कोणताही एक चमचा इथे मसाला वापरू शकता, कांदा लसूण मसाला किंवा मिरची पावडरही एक चमचा यामध्ये घालू शकता. एकदा जर या पद्धतीने तुम्ही कारलं केला तर रोज तुमच्या ताटामध्ये या पद्धतीने असेल. एवढं छान चवीला लागतं, अजिबात कडू लागत नाही. हे असं करता करता संपून जाईल, ताटामध्ये वाढायलाही राहणार नाही. तर मग या पद्धतीने नक्की करून पहा.